नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातल्या नेरूर येथे वसुंधरा विज्ञान केंद्र तसेच महिंद्रा मोटर्स यांच्यातर्फे शालेय स्तरावरील जेट टाॅय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जिल्ह्यातील Kudal high school, Kalse high school, Mother Queen Sawantwadi high school, Bhadgaon high school, Jai Ganesh English medium school Malvan, Rosary English school Malvan सहित एकूण 10 प्रशालांनी सहभाग घेतला होता. कुडाळ हायस्कूलचे शिक्षक श्री कडोलकर यांच्या हस्ते महिंद्रा मोटर्स टीम सदस्यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे उद्घाटन झाले. सर्व सहभागी शाळांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना ड्रीम कारसाठी सुट्या भागांचा संच देण्यात आला व त्यापासून विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्वतःची वैज्ञानिक कल्पकता दाखवून कार निर्मितीची प्रतिकृती सादर करणे व त्याविषयी माहिती देणे अशी ही स्पर्धा होती. मालवणच्या रोझरी इंग्लिश स्कूलने यामध्ये त्यांची वैज्ञानिक प्रतिकृती सादर करून प्रथम क्रमांक तथा सुवर्ण पदक पटकावले. आता पुणे येथील राष्ट्रीय स्पर्धेसाठी रोझरी इंग्लिश स्कूलची निवड झाली आहे. वसुंधरा ट्रस्टचे चेअरमन महेंद्र नाईक व महिंद्रा टीम यांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. रोझरी इंग्लिश स्कूलचे भाविक दीपक देसाई, तनिष्क पोल हुनारी, रुद्र राजीव वंजारी, पद्मजा दत्तात्रय जाधव या विद्यार्थी विद्यार्थिनींनी या स्पर्धेत शाळेचे प्रतिनिधित्व केले. या सर्व यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींना रोझरी इंग्लिश स्कूलच्या विज्ञान शिक्षिका सौ मृदुला मंदार केणी यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशालेचे मुख्याध्यापक फादर ऑल्विन गोन्साल्विस यांनी यशस्वी विद्यार्थी व विद्यार्थिनींचे अभिनंदन केले आहे.